या चेहऱ्यांना कधीही विसरू नका. पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या 4 दहशतवाद्यांचे फोटो समोर. जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये निष्पापांना आपला जीव गमवावा लागला. या निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या, गोळीबार करणाऱ्या हल्लेखोरांचा फोटो आता समोर आला आहे. पर्यटकांना नाव आणि धर्म विचारून त्यांच्यावरती गोळीबार करणाऱ्या 4 दहशतवाद्यांचा फोटो समोर आला आहे. चौघेही पाकिस्तानी असल्याची माहिती समोर येते आहे. गेल्या 2 आठवड्यांपासून हा कट रचला जात होता. पाकिस्तानातून हे हल्लेखोर त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी असलेल्या स्लीपर सेलच्या मदतीने हल्लेखोरांनी हल्ले केले. यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेनं सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. दहशतवाद्यांचा चेहरा दिसणारा हा पहिला फोटो समोर आलेला आहे. काश्मीरमधील नागरिकांनी देखील या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. या हल्लेखोरांचा हा फोटो समोर आल्याचं दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Jammu.